News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. जनतेच्या प्रश्नांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं नेहमीच पुढाकार घेऊन प्रश्न सोडवलेत. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राज ठाकरे हे मराठी माणसाच्या हक्कासाठी आग्रही राहिले आहेत. युवकांना दिशा देण्याचं काम करून त्यांचे प्रश्न सोडवण्यात येत आहेत. मनसेच्या माध्यमातून अनेक प्रश्न मार्गी लागत असल्यानं युवक मनसेत दाखल होत आहेत. आज प्रवेश केलेल्या युवकांवर पक्षाच्या वतीनं लवकरच जबाबदारी देण्यात येईल. त्यांनी पक्षाचे कार्य जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करावं. पक्षाच्या वतीनं त्यांना पाठबळ देण्याचं काम केलं जाईल, असं प्रतिपादन मनसे शहर अध्यक्ष गजेंद्र राशीकर यांनी केलंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये असंख्य कार्यकर्त्यांनी प्रवेश केल्यानंतर त्यांचं स्वागत शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर यांनी केलं. याप्रसंगी शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, वाहतूक सेना शहराध्यक्ष अशोक दातरंगे, शहर उपाध्यक्ष दीपक दांगट, तुषार हिरवे, विभाग अध्यक्ष किरण रोकडे, महिला सेनेच्या प्राची वाकडे आदी उपस्थित होते.
आज नगर शहर मनसेमध्ये अमोल गोरे, प्रशांत दळवी व त्यांचे इतर सहकारी यांनी मनसे पक्षात आज प्रवेश केलेला आहे. तर अमोल गोरे आणि प्रशांत दळवी यांचं सामाजिक काम आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं सुद्धा सामाजिक काम खूप चांगलं आहे. मी त्यांच्या भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो आणि माननीय राजसाहेबांचे हात बळकट करण्यासाठी व मनसे पक्ष घराघरात पोहोचवण्यासाठी ते निश्चितच प्रयत्न करतील असा विश्वासही मला वाटतो, कारण ते उमदे तरुण कार्यकर्ते असून त्यांना समाजकारणाची आवड असल्यामुळं त्यांनी माननीय राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली इथून पुढे राजकीय पक्षात प्रवेश करून काम करण्याची त्यांची जी इच्छा आहे त्यात त्यांना भरपूर संधी व वाव मनसे या पक्षातून मिळेल. मी पुनश्च एकदा त्यांना आमच्या मनसे परिवाराच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांच्या वि यांच्या विचारांशी प्रेरित होऊन आम्ही मनसे प्रवेश केला आहे. त्यांचे विचार प्रत्येक घरोघरात पोहोचवण्याचे काम आम्ही करणार आहे.
यावेळी अमोल मोरे, प्रशांत दळवी, यश पवार, राहुल रोहकले, मयूर साठे, सागर देठे, गणेश भुजबळ, ओमकार भवाल, सनी भुजबळ, अभि साखरे आदींनी मनसेत प्रवेश केलाय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.